सेवा, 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 सेवा.
Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात जे आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून वसतिगृह चालवलं जाते, या वसतिगृह तालुक्याच्या ठिकाणी वसतिगृह आहेत आणि जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा वसतिगृह आहेत. परंतु जिल्हा विभाग लेवलला असणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता मेस सुविधा उपलब्ध नाही या हॉस्टेलमध्ये आणि त्याच्या मोबदल्यात विद्यार्थ्यांना DBT दिली जाते. म्हणजे त्याचा निर्वाह भत्त्याचा जे काही खर्च आहे खाण्याचा आणि राहण्याचा, म्हणजे राहण्याचा खर्च शासन करत असते हॉस्टेलच्या माध्यमातून, परंतु जेवणाचा खर्च म्हणून त्यांना DBT दिली जाते आणि 3-3 महिन्याची DBT या वसतिगृहामधल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अकाउंटला पाठवले जाते. परंतु या DBTचं नुकसान एवढं नुकसान झालेलं आहे, कारण या DBT मुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता मात्र घसरलेली आहे, हे शासनाला दिसत नाही आहे. पण याच धर्तीवर आपण समाज कल्याणचा विचार करतो म्हटलं तर समाज कल्याणच्या वसतिगृहात मात्र मेसची सुविधा उपलब्ध आहे, विद्यार्थ्यांना नाश्त्याची व्यवस्था आहे, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फ्रूट दिलं जातं, सीझनेबल फ्रूट दिलं जातं, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बाकी इतर जी व्यवस्था आहे ती व्यवस्था उपलब्ध करून दिली जाते आणि विद्यार्थी शाळेतून कॉलेजातून कुठूनही जरी आला तरी त्याला जेवणाची व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी मिळत असते. परंतु या ठिकाणी आदिवासी विद्यार्थी वसतिगृहामध्ये DBT दिलं जातं, विद्यार्थी बरोबर जेवण करत नाही, बरोबर पोषण आहार मिळत नाही, विद्यार्थी फ्रूट खाऊ शकत नाही आणि विद्यार्थी हा वंचित तर वंचित असतो आणि कुपोषित तर कुपोषितही असतो. परंतु विद्यार्थ्याच्या या पैशामुळे, हे जे काही DBTचे पैसे मिळत आहे, विद्यार्थी मात्र त्या पैशामुळे विद्यार्थी वसतिगृहात राहत नाही, हा महत्वाचा विषय आहे. विद्यार्थी वसतिगृहात राहत नसल्यामुळे विद्यार्थी कॉलेज करत नाही, विद्यार्थी कॉलेज करत नसल्यामुळे विद्यार्थी अभ्यासही करत नाही, अभ्यास करत नसल्यामुळे विद्यार्थ्याचा जो काही रिझल्ट असेल तो रिझल्टमध्ये तफावत आहे, विद्यार्थी फेल होत असतात. विद्यार्थ्याचा फेल होण्याचं प्रमाण हे खूप जास्त आहे आणि हे फक्त दोन्ही वसतिगृहाची जर तुलना करतो म्हटलं समाज कल्याण आणि आदिवासी, तर समाज कल्याणची प्रगती आहे, मात्र आदिवासी विद्यार्थी वसतिगृहाच्या माध्यमातून या DBTच्या माध्यमातून अधोगती आहे. आपण आदिवासी विकास विभागाला चॅलेंज करतो मी की गेल्या 10 वर्षातला जो काही रिझल्ट असेल तो 10वीचा रिझल्ट असेल, म्हणजे 11वी 12वीतला विद्यार्थ्यांचा रिझल्ट असेल किंवा मग 12वी नंतर पासचा रिझल्ट असेल, तर आपण चेक करावं की गेल्या 10 वर्षात आपले किती विद्यार्थी 80% आणि 75च्या टक्क्याच्या वर आले आणि किती विद्यार्थी फेल झाले. कारण नागपूर ATCच्या वसतिगृहाच्या अंतर्गत मध्ये म्हणजे जे काही ATCच्या अंतर्गत येणारे जे व्हिडिओ वसतिगृह आहेत त्या वसतिगृहातला आपण विद्यार्थ्यांचा कटऑफ बघावा, 40 40 45 45 48% पर्यंत कटऑफ आलेला आहे. याच्या मागची कारण काय, तर हे DBT आहे. कारण ह्या DBT मुळे विद्यार्थी वसतिगृहात राहत नाही आणि त्याचा जो गुणवत्तेचं प्रमाण आहे हे गुणवत्तेचं प्रमाण घसरत आलेलं आहे आणि याच गुणवत्तेचं प्रमाण आणि DBT मुळे नुकसान होत आहे. याकरिता आदिवासी विद्यार्थी जे काही मुलांचे वसतिगृह आहे चंद्रपूर, या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्याच्या मागची कारण हेच कारण आणि ह्याच समस्या घेऊन इतर सुद्धा समस्या आहेत जे आदिवासी मंत्री सुद्धा या धोरणाकडे लक्ष देत नाही, आदिवासी जे काही प्रशासकीय मान्यता देणारे व्यक्तीही याकडे लक्ष देत नाही, मात्र पैशाचे कागदी घोडे जे चालवले जातात ज्याच्यातून वंचित समाज आजही वंचित हा वंचितच राहिलेला आहे आदिवासी समाज. परंतु तुलनेतून जो काही समाज कल्याणच्या वसतिगृहातून राहिलेला जो आदिवासी जरी विद्यार्थी असेल तर आजही तो समाज समोर गेलेला आहे. आणि अशी शैक्षणिक जी धोरणं आहेत ही चुकीची धोरणं बंद करावी आणि मेस सुविधा पूर्ववत सुरू करावी यासाठीच हे आंदोलन आहे. हे आंदोलन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आजपासून सुरू केलेलं आंदोलन आणि खरंच या आंदोलनात तथ्य आहे का, आंदोलनाबद्दल विद्यार्थ्यांचं मत काय आहे, तुम्ही स्वतः विद्यार्थ्यांचं मत काय आहे हे बघा आणि या विद्यार्थ्यांकरिता सपोर्ट म्हणून एक शासनाची बाजू म्हणून आपण कमेंटमध्ये द्या की शासनाचे चुकीचे धोरणाच आपण त्याच्या सपोर्टमध्ये आहात की त्याच्या विरोधात आहेत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी जे केलेली कृती आहे, विद्यार्थ्यांनी जे घेतलेलं जे आंदोलनाचं हे आहे, हे नक्कीच मेस सुविधा सुरू झाली पाहिजे समाज कल्याणच्या धर्तीवर, DBT मात्र बंद झाली पाहिजे आणि गुणवत्तेत होणारी जी काही घसरण आहे ती वाढ झाली पाहिजे. याच्यासाठीचाच हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघा आणि हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे जर काही वास्तविक जे
मी शुभम अनिल मेश्राम, आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह क्रमांक 2 चंद्रपूर इथे वास्तव्यास राहणारा विद्यार्थी आणि माझ्या पाठीमागे जेवढे सर्वजण आहेत ते सर्वजण आम्ही इथे वास्तव्यास राहतो आहे. आज दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी आज आम्ही ते सर्वजण उपोषणाकरिता उपस्थित आहोत. आज सकाळपासून आमच्या मुलांनी जेवण केलेलं नाही आणि उपोषण करत आहोत. मग यामागचं कारण नेमकं काय? तर यामागचं कारण असं आहे की यापूर्वी आमच्या वसतिगृहामध्ये शासकीय मेस उपस्थित होती, उपलब्ध होती. त्यामध्ये मुलांना भरपेट असं जेवण मिळायचं आणि बाकी काही आहाराच्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी मिळायच्या. परंतु त्या गोष्टी आता मेस बंद करण्यात आली आणि DBT योजना चालू करण्यात आली. मात्र ही DBT योजना इतकी कमी प्रमाणात आम्हाला पैसे मिळले जाते की ज्यामध्ये आमच्या मुलांचं साधं जेवणसुद्धा होत नाही आणि त्याचबरोबर आम्हाला जे मिळत होते फळं, आहार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आमच्या होत नाही. तसेच जर आज आपण बघतो म्हटलं तर महागाई इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की प्रत्येक वस्तू आज महाग झालेली दिसतो आहे. मग ह्या महाग वस्तू घेण्यासाठी आमच्या पोरांकडे पैसे कुठून येणार, आमचं जेवण खावण कुठून होणार? आणि आज आपण बघतोय की आमचे पूर्ण विद्यार्थी जे काही आहेत ते सर्वजण ग्रामीण भागातून आलेले आहेत. त्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती ही पूर्णपणे शून्य असल्यासारखी आहे आणि आपण सर्वजण दारिद्र्यरेषेखाली आहोत. मग आमच्या ह्या आर्थिक अडचणी देखील आमच्यासमोर उपलब्ध आहेत. मग ह्या आर्थिक अडचणी आम्ही कुठून पूर्ण करणार? आणि जो DBTचा जो पैसा मिळतो आम्हाला, जे काही मिळतो तो, आणि तो पैशामध्ये आम्ही का का करणार आहोत? आमचं जेवण करणार आहोत की आमच्या आहाराच्या गोष्टी करणार आहोत की आमचे शैक्षणिक साहित्य करणार आहोत की आम्ही जो आम्हाला जो आवश्यकता गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करणार आहोत? ह्या सर्व गोष्टी आमच्या DBTमध्ये पूर्ण होत नाही. त्यासाठी आम्ही याच्या अगोदर सुद्धा खूप प्रयत्न केले की आमच्या DBTमध्ये वाढ करण्यात यावी किंवा मग आमच्या वसतिगृहामध्येच एक चांगला भोजनालय सुरुवात करण्यात यावं, आमची सरकारी मेस असावी, जेणेकरून आमच्या पोरांना अगोदरसारखं चांगला आहार घेता येईल, आमचे पोरं शारीरिकदृष्ट्या सुदृढ राहतील. ह्या गोष्टीसाठी, ह्या मागणीसाठी आम्ही वारंवार झटतो आहोत. परंतु ह्या आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कुठलीही संघटना आमच्यासोबत राहत नाही, कुठलीही शासकीय मदत आम्हाला मिळत नाही आणि आमच्या ह्या अजूनपर्यंत मागण्या पूर्ण झालेल्या दिसत नाही. मग ह्या आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, त्यासाठी आज आम्ही सर्व विद्यार्थी आज इथे उपस्थित राहून आम्ही उपोषण करत आहोत आणि शासनाला सांगत आहोत की कृपया आमच्या ह्या गरजा समजून घ्या, आमच्या आदिवासी पोरांच्या ह्या अडचणी समजून घ्या आणि आम्हाला मदत करा आणि आमच्या या मागण्या पूर्ण करा. तसेच आज आमच्या जर या मागण्यामध्ये बघतो म्हटलं तर आज आमची जे शासकीय बिल्डिंग आहे, ही शासकीय बिल्डिंग नाही, ही किरायाची बिल्डिंग आहे आणि या किरायाच्या बिल्डिंगमध्ये जवळपास 10-12 वर्ष आमचे झालेले आहेत इथे पूर्ण. मग आमच्या पोरांना एक अशी बिल्डिंग पाहिजे जी शासकीय असली पाहिजे, त्यामध्ये प्रत्येक सुविधा असल्या पाहिजे. मग त्या सुविधामध्ये ज्याप्रमाणे समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये याप्रमाणे सुविधा आहे, तर त्याप्रमाणे चांगल्या सुविधा आज आम्हाला इथे मिळाल्या पाहिजे, डिजिटल सुविधा आम्हाला मिळाल्या पाहिजे. त्यासाठी आम्हाला एक शासकीय बिल्डिंग असली पाहिजे. आता जर शासकीय बिल्डिंगचा मुद्दा जर घेतो म्हटलं तर बऱ्याचदा आमच्या आदिवासी पोरांच्या वसतिगृहासाठी शासकीय बिल्डिंग ह्या शहराच्या बाहेर दिल्या जातात. मग जर खऱ्या अर्थानं जर शहराच्या बाहेर जर बिल्डिंग देण्यात येतील तर आमच्या पोरांना येण्या जाण्यासाठी खूप अडचणी येणार आहेत. तिथून येणं जाणं कशाने करणार आहेत? एक तर महाविद्यालय इतके दूर दूर, तेवढ्या दुरून येणं जाणं कशाने करणार? आमच्यासाठी आमच्याकडे येण्या जाण्याची वाहतूक सुविधा नाही. एकतर आम्ही पहिलेच ग्रामीण भागातून असल्यामुळे आमच्याकडे आर्थिक स्थिती जी आहे खालावलेली आहे. मग ह्यासाठी आम्हाला खर्च कुठून येणार? ह्या सगळ्या गोष्टी प्रश्न आमच्यासमोर निर्माण होतात. त्यावेळी आम्हाला म्हणून असं म्हणावं लागते की आम्हाला आमचा जो वसतिगृह आहे ते शासकीय बिल्डिंग आहे, ते आमच्या चंद्रपूरमध्येच शहरामध्ये असावी आणि ते पूर्णपणे शासकीय असावे. त्याचबरोबर आमच्या पोरांचा जो प्रश्न आहे की आमचे पोरं ग्रामीण भागातून येतात, त्यांना संगणकाचं शिक्षण असायला हवं. कारण आजचं जर युग बघतो म्हटलं तर आज हा डिजिटल युग आहे आणि या डिजिटल युगामध्ये प्रत्येक गोष्ट कम्प्युटरने केल्या जाते. आज साधे साधे प्रोजेक्ट जरी करतो म्हटलं, आपल्याला जर बाहेर करतो म्हटलं तर 5 ते 10 हजार रुपये आम्हाला त्यांना द्यावं लागते. आज मी स्वतः MSWचा विद्यार्थी आहे, मला डेझर्टेशन जर करतो म्हटलं तर 5 ते 10 हजार रुपये मला बाहेर मोजावे लागतात. मग हे 5 ते 10 हजार आम्ही आणणार कुठून? आम्हाला हे पैसे मिळणार कुठून? आमच्या मायबाप तर देऊ शकत नाही ह्या गोष्टी, मग आम्हाला हे पैसे मिळणार कुठून? आम्ही हे एवढा खर्च बाहेर करण्यापेक्षा जर का आमच्या वसतिगृहामध्येच एक चांगला संगणकाचा संच असला, प्रिंटर उपस्थित असले तर आमचे पोरं त्यामध्ये संगणक शिकू शकतील, टायपिंग करू शकतील, तसेच आमचे शैक्षणिक प्रोजेक्ट आहे ते सगळ्या गोष्टी करू शकतील. म्हणून माझी सर्वांना मागणी, माझी शासनाला मागणी अशी आहे की आमच्या पोरांच्या ज्या मागण्या आहेत पूर्ण करावा. आणि माझ्या सर्व विद्यार्थी बांधवांना विनंती आहे, जे जे वसतिगृहातील विद्यार्थी आहेत त्यांनी सर्वांनी आमच्यासोबत यावं आणि या उपोषणामध्ये सहभागी व्हावं आणि आमच्या या मागण्या पूर्ण करण्यासाठी एक हातभार लावावा. आणि आपण सर्वांना एक विनंती आहे की आमच्या ज्या ज्या मागण्या पुन्हा एकदा सांगतो की आमच्या वसतिगृहामध्ये इमारत जी आहे ते शासकीय इमारत जी आहे ते आपल्या चंद्रपूरमध्ये असावी. DBT पुस्तकाचा भत्ता वाढ अथवा शासकीय पुरवठा करणे, तसेच वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वाचनालयाची उभारणी करण्यात यावी. उपोषणाचे मुख्य विषय म्हणजे असे आहेत की वसतिगृहाची इमारत शहरामध्ये उभी करावी, म्हणजे आमच्या चंद्रपूर शहरामध्ये आमच्या वसतिगृहाची एक शासकीय बिल्डिंग असली पाहिजे. DBT पुस्तकाचा भत्ता वाढ अथवा शासकीय पुरवठा करणे, तसेच वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वाचनालय उभा व्हावा आणि असा वाचनालय असावा जो डिजिटल वाचनालय असला पाहिजे, ज्यामध्ये सर्व गोष्टी उपलब्ध असल्या पाहिजे. तसेच व्यायामशाळेचं सामान पुरवून धुळ्यात न ठेवता उपयोगासाठी आणावा. आमच्या व्यायामशाळेसाठी साहित्य आलेलं आहे, परंतु अजूनही व्यायामशाळा तयार झालेली नाही, त्यासाठी शासनानं काळजीपूर्वक लक्ष द्यायला हवं. तसेच वसतिगृहाची मेस पुन्हा सुरू करण्यात यावी.
आणि सोबतच वसतिगृहातील स्नानगृहातील नळे, फरशा फुटलेल्या आहेत. तिथे पाईपलाईन पूर्णतः पाणी वाहून जात नसताना दिसून येते. आमच्या ज्या वसतिगृहाचे जे बाथरूमचे जे पाईपलाईन आहे ते पूर्णपणे फुटलेले आहे, अस्ताव्यस्त झालेले आहे. त्यामुळे त्या पाईपलाईनची दुरुस्ती करण्यात यावं, ही आमची मागणी आहे. तसेच वसतिगृहात 20 संगणक आणि पाच प्रिंटर उपलब्ध करून देण्यात यावे आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी स्पोर्ट्स साहित्य उपलब्ध करून देण्यात यावे. ह्या आमच्या मागण्या घेऊन आज आम्ही इथे उपोषण करत आहोत. तर या उपोषणाला शासनाने काळजीपूर्वक लक्ष द्यावं, अन्यथा आम्ही हा उपोषण कंटिन्यू चालू ठेवणार, जेव्हापर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत पूर्ण होणार नाही. आणि माझ्या सर्व वसतिगृहातील बांधवांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा आम्हाला सपोर्ट करा आणि आमच्या या उपोषणाला मदत करा. Thank you.